नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतुली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 24 मे 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 145. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी आप्पा ठाकूर यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझलेकडे वळूयात. गझल घेते. गझलेचा मतला असा आहे: दुःखाला कधीच माझ्या मी फार दुखवले नाही, दुःखाला कधीच माझ्या मी फार दुखवले नाही, कधी कधी तर ते आल्याचे मलाच कळले नाही. उद्धटत्वाने वाकवले पण काही हरकत नाही, याच्या आधी मला नमवणे कुणास जमले नाही. गेलो होतो सांत्वन करण्या निशब्द मागे आलो, दुःख एवढे जबरदस्त की शब्दच उरले नाही. नियोजनाचा सराव माझ्या पावलास झाल्याने, वाळूवरही कधीच माझे पाय सरकले नाही. मी हसल्यावर परताव्याला कधी न ती हसल्याने, मी हसल्यावर परताव्याला कधी न ती हसल्याने, पुढे तिला मी त्याच्यानंतर गृहीत धरले नाही. दुःखाला कधीच माझ्या मी फार दुखवले नाही, कधी कधी तर ते आल्याचे मलाच कळले नाही, कधी कधी तर ते आल्याचे मलाच कळले नाही. आप्पा ठाकूर यांची ही गझल तुम्हाला माझ्या सादरीकरणातून कशी वाटली? मला व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत आता रजा घेते. धन्यवाद.